नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर त्यांना झिंकची कमतरता आली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात, झिंकची कमतरता आपल्या पशूंमध्ये आल्यावर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्या समस्या निर्माण होतात आणि आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये ही जी झिंकची कमतरता आहे तर ती कशा प्रकारे भरून काढू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये आवश्यक जे काही विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, त्यांची जर त्यांच्या शरीरामध्ये कमतरता आली तर त्या ठिकाणी आपले जे पशु आहेत तर ते आपल्याला विविध लक्षणे हे दाखवतात. मग मित्रांनो, या लक्षणांच्या आधारानुसार आपण आपल्या पशूंना कुठल्या विटॅमिन्सची किंवा कुठल्या मिनरल्सची कमतरता असेल तर त्यानुसार आपण जर लवकरात लवकर उपाययोजना केल्या तर मित्रांनो आपला दुग्ध व्यवसायामध्ये होणारा अतिरिक्त जो खर्च आहे तर तो कमी होण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे आरोग्य जे आहे तर ते सुधारण्यासाठी आणि आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन जे आहे तर ते वाढवण्यासाठी देखील आपल्याला निश्चितच चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपण पूर्ण पहा, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता येते तर त्या ठिकाणी आपल्याला दिसणारे सर्वात पहिले लक्षण जे आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंची जी काही त्वचा आहे किंवा आपल्या पशूंच्या जो काही स्किन कोट आहे तर त्याच्यावरती असणारी जी काही तजेलदारपणा आहे किंवा जो काही टवटवीतपणा आहे तर तो पूर्णपणे गेलेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंना चांगल्या क्वालिटीचा चारा देत असाल, खुराक देत असाल तरीही आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारची चमक जर त्या ठिकाणी आपल्याला दिसत नसेल तर मित्रांनो आपण समजून घ्यायचे की आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता ही आलेली आहे. तसेच मित्रांनो, दुसरे जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही केस गळती आहे तर ती आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये मित्रांनो, उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, या तिन्ही ऋतूंमध्ये आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरावरती केस गळती झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, हे सुद्धा एक झिंकच्या कमतरतेचे महत्त्वाचे लक्षण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, यामधील पुढचे जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंची जी काही त्वचा आहे तर त्या त्वचेवरती तडे जाण्याच्या लक्षणं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात किंवा आपल्या पशूंची जी काही त्वचा आहे तर ती पूर्णपणे ड्राय झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, यावरून आपण समजून घ्यायचे की आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना झिंक या मिनरलची कमतरता त्या ठिकाणी आलेली आहे आणि आपण यावरती तात्काळ उपाययोजना करणे हे खूप गरजेचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, पुढील जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंच्या त्वचेवरती त्यांना वारंवार जखमा होत राहणे.
मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरावरती जखमा झालेल्या त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मग त्या ठिकाणी आपण झिंक ऑक्साईडची जी काही पावडर आहे तिचा त्या ठिकाणी वापर करतो. मित्रांनो, हे सुद्धा एक आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झिंकच्या कमतरतेचे लक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, पुढचे जे काही लक्षण आहे ते आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप जास्त वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळत असते, तर ते म्हणजे आपल्या पशूंच्या सडांवरती त्यांना चिरा पडणे, भेगा पडणे किंवा आपल्या पशूंच्या सडांचे पापुडे निघणे किंवा त्यामधून रक्त येणे. तर यांसारख्या समस्या आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता आलेली आहे ही गोष्ट सुद्धा आपण लक्षात ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपण जर दुग्ध व्यवसायामध्ये कालवड संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या कालवडींमध्ये जर त्यांची वाढ आपल्याला योग्य प्रकारे होताना पाहायला मिळत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये खास करून या लहान कालवडीमध्ये, रेडींमध्ये त्यांच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या लहान पशूंमध्ये देखील त्यांना जर लवकरात लवकर झिंकचे जे काही औषधे असतील त्यांचा वापर केला तर आपल्या या कालवडींमध्ये त्यांची वाढ जी आहे तर ती चांगल्या प्रकारे करण्यासाठी निश्चितच फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. ज्यावेळेस आपले पशु हे वारंवार आजारी पडत असतात तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये झिंकची कमतरता आलेली आपल्याला लक्षात येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील झिंक हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पायकासारखा आजार झालेला असेल, यामध्ये आपले जे पशु आहेत तर ते अखाद्य वस्तू खात असतील, यामध्ये चप्पल असेल, दगड असेल, माती असेल, प्लास्टिक असेल यांसारख्या गोष्टी खात असतील किंवा चघळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता आलेली असते. त्यावर आपण लवकरात लवकर त्यांना झिंकचे सप्लिमेंटचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपण या समस्या टाळण्यासाठी देखील आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांना इनफर्टिलिटीच्या समस्या येणे. मित्रांनो, आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात जास्त आढळणारी जी समस्या आहे तर ती म्हणजे इनफर्टिलिटीची समस्या, म्हणजेच वांझपणाची समस्या. आपले पशु माझावरती येत नाहीत, आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होत नाही. तर या समस्यांमध्ये देखील आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झिंकची कमतरता आलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण आपल्या पशूंना त्यांना झिंकचे सप्लिमेंट्स देणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपण आपल्या पशूंचा जो काही भाकड काळ आहे तर तो कमी करून आपल्या या दुग्ध व्यवसायाला नवीन चालना देण्यासाठी फायदा देऊ शकतो. मित्रांनो, पुढील जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांना सुस्ती येणे, त्यांच्या शरीरामध्ये आळसपणा येणे किंवा आपल्या पशूंमध्ये चिडचिड होणे, हे लक्षण देखील आपल्या पशूंमध्ये झिंकची कमतरता आल्याचे त्या ठिकाणी आपल्याला सांगून जाते.
मित्रांनो, शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे जे काही लक्षण आहे तर ते म्हणजे आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन झिंकच्या कमतरतेमुळे हे खूप जास्त प्रमाणामध्ये कमी झालेले आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये आपण झिंकचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी निश्चितच चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, या सर्व लक्षणांवरून आपण आपल्या पशूंमध्ये झिंकची कमतरता आलेली त्या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो. मग मित्रांनो, त्या ठिकाणी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे त्याविषयी आता आपण माहिती घेऊया. तर यामध्ये मित्रांनो, आपण सर्वात पहिली जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना झिंकचे जे काही सप्लिमेंट्स मार्केटमध्ये येतात, यामध्ये झिंकचे लिक्विड येतात, त्या ठिकाणी झिंकच्या बोलस येतात, झिंकच्या पावडर येतात किंवा आपल्याला आपल्या पशूंमध्ये रेग्युलर त्यांना जर मिनरल मिक्सचरचा वापर केला तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला झिंक दिलेले असते. तर यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ही जी झिंकची कमतरता आलेली आहे तर ती भरून काढण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे पाहायला मिळतील आणि आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या ज्या सर्व समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये त्यांची ओव्हरऑल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी, त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी, आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला आपले प्रॉफिट वाढवण्यासाठी या सप्लिमेंट्सचा जर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर केला तर आपल्याला निश्चितच चांगले फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर झिंकची कमतरता आली तर त्या ठिकाणी आपल्याला कुठली लक्षणं पाहायला मिळतात, आपण त्यावरती कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आशा करतो की आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला अशा कुठल्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या सप्लिमेंट्सचा अवश्य वापर करून पहा आणि आपल्याला हे सर्व फायदे नक्कीच घ्या. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.